नमस्कार गाईज, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस एकदम खास आहे माझ्यासाठी. आज आहे माझा बर्थडे. तर आरसा बिरसा काही साफ करायला एवढा टाईम नाही, एवढं आहे क्लीन. चला, तर माझा आज बड्डे आहे आणि हा ब्लॉग बड्डेचा स्पेशल ब्लॉग असणार आहे. आता सकाळी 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 म्हणजे वाजले आता 12 बघा. तर रेडी बिडी झालो आहे आणि आता चाललो आहे बाहेर. बाहेर म्हणजे देवळात चाललो आहे, गावदेवी आईच्या, नंतर एकवीरा आईच्या. आणि आज आमच्या गावात अग्निमातेचा जो मंदिर आहे अग्निदेवीचा, तर अग्निदेवीची जत्रा पण आहे. तर अग्निदेवीच्या पण देवळात जाऊया, दर्शन घेऊया. सकाळी सकाळी मस्त चांगल्या दिवसाची सुरुवात करूया आणि मग पूर्ण दिवसभर बर्थडे सेलिब्रेशन असणार आहे. सगळे फ्रेंड्स वगैरे दाखवेल तुम्हाला मी. काल पण आपले भरपूर भाऊ वगैरे आले होते केक घेऊन. रात्री पण धमाल केली, मयूर भाऊने कॉफी वगैरे पण पाठवली होती, एन्जॉय केला रात्री पण. कालपासूनच चालू झाला बर्थडे, रात्रीपासूनच आपले भाऊ सगळे आले होते 12 वाजता. आज पण येणार आहेत सर्व मित्र मैत्रिणी, सर्व फ्रेंड्स लोक, फॅमिली आणि भरपूर सर्वांचे विश येतात, शुभेच्छा येतात व्हॉट्सअप, इन्स्टा, स्नॅप सगळीकडे आणि भेटून पण सगळे शुभेच्छा देतात. तर मग आता चाललो आहे देवळात, देवळात जाऊन येऊया. त्याच्यानंतर मग पुढचे काय प्लॅन असेल ते आपण बघूया. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला गाईज या. आणि या अशा खास दिवशी आलो आईमाऊलीचं दर्शन घेण्यासाठी. आईमाऊलीकडे एकच मागतोय की सर्वांना खुश राहून दे, सगळे आनंदात राहून दे, आपली जी यूट्यूब फॅमिली आहे आणि सर्व निरोगी राहून दे, बस, बाकी काहीच नको आपल्याला. संदेश माझ्याबरोबर येईल ना. तर गाईज बघा, बड्डेच्या दिवशी पण घरची कामं. आलोय कांदे घ्यायला आम्ही, मम्मीला घेऊन आलोय. ती गोणी पाठवून देतो मम्मीच्या बरोबर आणि आम्ही जातो. सेलिब्रेशन स्टार्ट झालं आता. चला मम्मीला बसून देतो रिक्षात पहिले. तर गाईज कांद्याची गोणी दिल्यानंतर आता आम्ही आलेलो आहे मॅकडॉनल्ड्स बोलतो स्टारबक्सला. तर स्टारबक्समध्ये कॉफी वगैरे पितो, सेलिब्रेशन करू. दोघं चालू आहे आम्ही. बारका भाव आहे माझा, नानाचा मुलगा आहे, तुम्हाला माहिती असेलच. तर मग आता स्टारबक्समध्ये कॉफी वगैरे पितो, केक वगैरे छोटासा कट करतो आणि मग जाऊया आपण दुसरीकडं. तर चला दाखवतो तुम्हाला, एकदम भारी करून देतात ते लोक प्रेझेंटेशन त्यांचा. चला तर गायचं बघा, ही अशी स्टारबक्सची कॉफी छोट्या भावाकडून मला, आणि मस्त असा सजून दिलेला आहे, हॅपी बर्थडे लिहिलेला आहे. आणि हा छोटासा केक मागवलेला आहे, चीज केक आहे मँगोवाला. तर आता केक करतो कट आणि मग कॉफी वगैरे पिऊन आम्ही निघतो, कारण आता बाकीचा सेलिब्रेशन बाकी आहे आपला. तर चला गाईज, तिकडून झालेला आमचा आणि आता आलो आहे मॅकडीला. संदेशला भूक लागलेली आहे.
तर आता मागवलेला आहे बर्गर आणि चीजी फ्राईज. तर आता खाऊया मॅकडीला आणि जातो घरी. आणि कामं बाकी आहेत भरपूर अजून. तर आता मील वगैरे त्याची आल्यावरती खाऊन घरी जाऊन बाकीचे जे उरलेले काम आहेत ते करायचे आपल्याला. तर घेतो पटकन खाऊन. माझं तर काय आज काय खायचं नाही चिकन बिकन, मंगळवार आहे आज, म्हणून नॉर्मल आपला. चला, आपल्याबरोबर आपला मयूर भाऊ पण आलेला आहे. तर आता भाऊ बोलतो पूल खेळायला जायचं आहे, तर काय करू, जाऊया चल पूल खेळायला. तर आता आम्ही खाऊन जातो पूल खेळायला. चलो गाईज, आणि संध्याकाळी फुल धमाल जल्लोष.
घाबरला का रे? हा, कुठं आहे?
तेच आता आलोय घरी. येताना आणला सगळा पनीर वगैरे आणला, म्हणजे संध्याकाळी आपल्याला जेवायसाठी. मंगळवार असल्यामुळे नॉनव्हेज काय बनवू शकत नाही. पनीर ना खीर वगैरे बनवण्यासाठी दूध वगैरे आणला. मम्मी लपते कशी बसले व्लॉग बघत. आता जरा आराम करतो आणि परत जायचं आहे 5-6 वाजता केक कट करायला बाहेर. त्याच्यानंतर मग आपले सगळे भाऊ लोक घरी येतील. तर जरा आराम करतो, मग तुम्हाला संध्याकाळी भेटतो 1-2 तास आराम करून. चला हे बघ मी
गप ना, नको ना मला दाखवू नको.
हे सगळं टाकेल ना. तर गाईज आता झोपून उठलो, जरा वेळ म्हणजे आराम केला आणि आता तयारी चालू करते बड्डेची. हे बघा असं हे सगळा डेकोरेशनचा आणलेला आहे. 25वा बड्डे बोलल्यावरती जरा म्हणजे कसा पाहिजे ना टाइमपास, असा जरा भारी दिसला पाहिजे बॅकग्राऊंड. आणि बघा ही तर आता चला डेकोरेशन करू. डेकोरेशन म्हणजे नॉर्मल आहे, सगळं लावून घेऊ आपण या भिंतीला, म्हणजे कसा फोटो बिटो जरा भारी येतील. आणि मग जाऊया केक कापायला आणि मग त्याच्यानंतर घरात पण सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला.
टी शर्ट.
तर गाईज हे बघा अशी आमची तयारी केलेली आहे चालू. आमचे डेकोरेटर आमचे आम्हीच. हा 25 नंबर लावू इथं आपण, 52 नाही 25 लावू आता.
52 दिसतोय.
तर गाईज लावलेला आहे 25 नंबर. आणि आता लावायचे शॅम्पेनची बाटली. त्याच्यात हवा घालून घालून हवा निघणार नाही माझी, कसली मोठी आहे बघा ती. बाबा बाबा
अंगात हवाच नाही हवा भरायला.
झालेली आहे शॅम्पेनची बाटली चिपकवून इथे आणि हा असा काही दिसतोय फोटो काढण्यापुरती. तर आता तयारी करतो, चला गरम झाला जाम, फटाफट आता रेडी होतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर गाईज आता परत मॅकडीला आलोय, माझी बेस्ट फ्रेंड कृतिका आले आणि दर्शन भाऊ पण आले आणि सेलिब्रेशन करतो आता त्यांच्याबरोबर, केक वगैरे कापतो मस्त. आणि तुम्ही ब्लॉग मागचा बघितला असेल, तुम्हाला माहितीच असेल का आत्ताच एक महिना आधी दोघांचं लग्न झालं आहे. तर आता सेलिब्रेशन करतो त्यांच्याबरोबर. चला गाय.
Happy birthday to you, happy birthday dear Dheeraj.
आणि गाई ज्या पावसाने अख्खी काशी करून ठेवले माझ्या बड्डेची. भर मे महिन्यात पाऊस पडतोय, जसा काय जुलै महिन्यात चालू झालाय. हे बघा वाट लावून ठेवले सगळे मित्र वगैरे भाऊ वगैरे आपले यायला लागलेत घरी ना, पाऊस पडतोय त्यांच्यामुळे अडकले ते लोक. आता मी पण गेलतो केक कापायला, कृतिका आणि दर्शन भाऊ आलेला, गेलो तेव्हा पाऊस कमी होता आणि आता बघा परत पडायला लागला. वाट लावून ठेवली अशा बड्डेची. चाललोय घरी फटाफट, आपले सगळे येतील आता बघू, जेवढ्यांना जमल तेवढे येतील कारण पाऊस पण पडतोय. आता घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. पूर्ण भिजून टाकलाय, पूर्ण केस बिस अख्खी वाट लावून टाकले, मस्त सेट केलेली होती. अख्खी काशी केले पावसाने, राग आलाय ना काय सांगू. मला घरी जाऊन भेटतो. मयूर भाऊची गाडी आणली मी. पावसाने सक्सेसफुली बड्डेची काशी केलेली आहे आणि आता बघा भिजून आलोय. आता बाकीचे आपले भाऊ लोक येत आहेत, काही लोक उद्या येणार आहेत. तर मग आता होतो फ्रेश लवकर परत एकदा, मग भाऊ लोक आल्यावर चला सेलिब्रेट करूया. आणि घरचा पण केक कापायचा बाकी आहे, तर चला काय आता घरचा केक कापायला घेतलेला आहे.
आता आपले बाकीचे मित्र आलेत आणि बघा हे सगळं आपण काल आणलं आहे डीमार्टमधून, प्राईज ना काय स्माइली मकिन्स बिकिन्स. आता बनवूया आणि केक पण कापू त्यांच्याबरोबर. अर्धे आपले भाऊ लोक गेले अर्ध्यातूनच घरी परत, कारण पावसाने पूर्ण वाट लावून ठेवले. पूर्ण सोय केलेली अख्खी बड्डेची त्यांची मी वाट लावून ठेवली. तर हे मम्मीनं दीदीनं काकू मकिन्स बनवतात, तर मकिन्स बनवतील, मग आपण तोपर्यंत केक कापून घेऊ. चला. तर आता वाजलेत रात्रीचे 11:45 आणि आपले मित्र येऊन गेले आणि आता मयूर भाऊ ते लोक अजून यायचे बाकी आहेत. आणि तुम्हाला घाईघाईमध्ये पावसाने पूर्ण वाट लावले, जेवण बिवण सगळं दाखवायचं राहिलं. चांगला जेवण बनवलेला होता मस्त, पनीर चिल्ली केली होती, खीर बनवली होती, मंगळवार होता म्हणून चिकन पण आणला होता, हां मटर पनीर पण बनवलेला, चिकन पण आणला होता. आता काय ते घाईघाईमध्ये जेवण दाखवायचं राहिलो, पावसाने पूर्ण वाट लावून टाकली. आणि तुम्हाला जसं बोललो अर्धे आपले मित्र आहेत ते उद्या येणार आहेत. आता 11:45 वाजलेत म्हणजे मयूर भाऊ ते लोक यायला लागले, दुसरा दिवस उजेडायला लागला आणि एवढ्या लेट येतात कारण पाऊस पडत होता म्हणून थांबलेले. बाकीचे आता अर्धे आपले येऊन गेले मित्र सगळे घरी, त्यांची आता वाट बघतोय मी. तर आता चला ते लोक आल्यावर परत केक वगैरे कापू, सेलिब्रेशन करू आणि मग अर्धा ब्लॉग उद्या कंटिन्यू करू आपण. आणि उद्या पार्टी पण करू छोटी मोठी जरा. चला
स्नॅपमध्ये असं वाटतं खंबा.
अरे बस.
तिथे आहे ते झाड.
100 रुपये
कंची आणले ते. किती रुपयाला असतील त्या?
उपासनाला बसले सगळे.
गोवा. गोव्याला तर 100ला भेटलं म्हणजे पालखी आहे.
बस.
तर आता काय आता वाजलेत रात्रीचे 2 आणि आपले भाऊ वगैरे गेले घरी आणि सर्व आटपून जस्ट जेवलो वगैरे आणि मग बसलो आता थोडा रिलॅक्स करत. आता 5-10 मिनटानंतर झोपतो, झोपून मग उद्या सकाळी उठतो. मग जे काय ते डेलीचा रुटीन असेल आणि मग आपले भाऊ वगैरे आल्यावर परत जो काही सेलिब्रेशन बाकी राहिलं आहे तो तुम्हाला दाखवतो. मग भेटूया आता आपण या ब्लॉगमध्ये डायरेक्ट उद्या. तर चला गाईज, आराम करतो आता मी दिवसभराचा.
तर गाईज, दुसरा दिवस उजाडलेला आहे. सकाळी उठलोय, आंघोळ बिंघोळ केली. सकाळ म्हणजे 12:30 वाजले, आता संध्याकाळ झाले. आमची आई बघा ओरडते बिनकामाची. आणि आता खीर खायला घेतलेली आहे. खीर खाऊन चाललोय बाहेर, कारण आज आपली छोटीशी पार्टी आहे मित्रांबरोबर. बरोबर का नाही? बरोबर का नाही?
तरी बोलते व्हिडिओ मध्ये तांबले
तर आता छोटीशी आमची पार्टी आहे. त्याच्यानंतर मग आपण संध्याकाळी परत सेलिब्रेशन करायचं आहे, पावसामुळे जो उरलेला आहे तो.
काय ती पण खा देवाच.
तर मग आता चला जाऊया बाहेर, आपले जे भाऊ लोक आहेत त्यांच्याकडे, आणि मग पार्टी करूया. चला
लय तिकडे फेक ती चप्पल त्याची.
आज आता आम्ही आमचा घोडा घेऊन आलेलो आहे बाहेर आणि तीन भाई तीनो तबाई चाललोय आम्ही पार्टीची तयारी करायसाठी. आणि काल वाघांचा उपवास होता म्हणून वाघ शांत होते, पण आज वाघ ढाब्यावर जेवणार, पार्टी करणार, पूर्ण धुडकूस घालणार.
दहाडेंगे दहाडेंगे.
आज आपली जी सिंहाची काय बोलतात गर्जना, आज गर्जना होईल आपली. काल मंगळवार होता गाईच आणि पावसाने वाट लावलेली, आज पण लावणार आहे वाट.
ए
पाऊस यायच्या आधी आपण आपला दाखवूया थाट. चला चिंगळ्या बोले. हा,
चिंगण्या बोले.
आता नाश्ताचा टाइम झालाय. किती वाजले? 2 वाजले. 2 वाजता आम्ही आलोय नाश्ता करायला. यांनी आंघोळ नाही केली, याला असाच घेऊन आलो आम्ही झोपेतून उठून. आणि यांनी 2 तास लावले आंघोळ करायला, याच्यामुळे आम्हाला टाइम झाला. बघा कसं भर रस्त्यावर मांडी बिंडी घालून बसलेत. आम्ही खाताना लाजाचा नाही आणि खाऊन माजाचा नाही, बरोबर का नाही दादा?
खाताना लाजत नसते. बरोबर.
हा, तर आता टाइम बघा काय झालाय, 2:15 वाजता आमचा सकाळचा नाश्ता चालू आहे.
आम्ही खातो, तुम्ही पण खावा.
आता घेतो खाऊन आणि मग जाऊया आपण. <laughs> नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही आलोय परत स्नूकर खेळायला. तर स्नूकर खेळूया, मग जाऊया ढाब्यावरती. मन झाला आमचा स्नूकर खेळायचा. आणि चॅम्पियन बघा तिकडे मयूर पाटील. तर चलो गाईज, हम लोग आए हे ढाब्यावरती आलोय गाईज. बघूया मस्त टेबल आपल्याला आणि इथेच पार्टी आता करूया आपण. चला, आणि कोणच नाही, ढाबा चालू झालाय जस्ट आणि आम्ही आलोय पहिले गिराईक आजचे. पूर्ण सुमसान खंडर भवंडर. चला तर गाईज, आता झालंय आमची पार्टी स्टार्ट आणि सगळे आम्ही भाऊ लोक बसलेलो आहे. सगळे आता कॅमेऱ्यामध्ये कम्फर्टेबल नाही म्हणून सगळ्यांचं काही फेस वगैरे दाखवत नाही. आता आम्ही धमाल करतो, मजा करतो, मस्ती करतो, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. चला गाईज, एन्जॉय. गाईज, आता घरी आलो ढाब्यावरून, मित्रांचा फोन आलेला आणि भाई लोक आलेत घरी केक घेऊन. काल पाऊस होता म्हणून आज आलेत आणि आज पण पाऊस आला. त्या लोकांना आल्यानंतर वाट लावली पूर्ण पावसाने. आणि बाई लोकांना गिफ्ट आणलेलं आहे, शर्ट. आता बोलतात ते घाल मग केक कापू. आता घालतो मी आणि घालून मग आपण कापूया केक. चला, पहिलं होतं रेडी मी.
गाईज आता बघा कपडे चेंज केलेले आहेत आणि हा शर्ट आपल्या बाई लोकांनी गिफ्ट दिलेला आहे. मस्त एकदम भारी शर्ट आहे, एकदम मस्त वाटतंय, कलर पण भारी आहे. आता जातो बाहेर, केक कापूया त्यांच्याबरोबर. मग केक कापून जरा मजा वगैरे करतो आम्ही, बोलत वगैरे बसतो. तर चला. आणि पाऊस पूर्ण वाट लावते, काल पण वाट लावली बड्डेची, आज पण आहे बघा. एका पावसाळ्याचा टाईम आहे, आवाज बघा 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 पावसाळ्याचा टाईम आहे. खतरनाक मोसम, लोकांच्या लग्नांची वाट, लोकांच्या सगळ्या कार्याची वाट. काय बोलायचं आता पावसाला. तर आपण केक कट करू, चला आतमध्ये बाहेर जाऊन. Thank you भावांनो, वेलात वेल काढून तुम्ही आले केक घेऊन आणि शुभेच्छा दिल्या मला त्यासाठी. न बघा गाईज, भर मे महिना चालू आहे, नाही काय पावसाचे दिवस आहेत. काल पण वाट लावली बड्डेची ना आज पण पाऊस बघा कसा पडतो एकदम बेकारवाला. आता भाऊ लोकांना घरी जायचं ना, थांबलेत ते लोक बिचारे, बेकार वाटते मला त्यांच्यासाठी. काल पण पाऊस, आज पण पाऊस, दिमाग अख्खा खराब. तर काय करणार आता गाईज, अवकाळी पाऊस, सगळ्यांना नुकसान. वाट बघतो पाऊस जायची आम्ही, त्याच्यानंतर भाऊ लोक निघतील.
हे झाला कमी होईल, 10 मिनिटं थांब.
झालेला आहे कमी आता पाऊस.
10 मिनिटात कमी होईल रे, झालाय कमी.
तर गाईज भाऊ लोक गेलेत आता घरी आणि अजून पण सेलिब्रेशन बाकी आहे. तर बाकीचं सेलिब्रेशन काय ब्लॉगमध्ये दाखवत नाही, ब्लॉग आपला होईल मोठा, कारण उद्या अजून पण केक कापायचे आहेत. तर मग आता हा ब्लॉग आपण ठेवू एवढाच. बड्डेचा ब्लॉग होता हा आणि पावसाने पूर्ण वाट लावली बड्डेची, जसं तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये. काय नाही आता काय बोलायचं, निसर्गापुढं आपला काय चालत नाही. तर मग भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये गाईज. चला बाय बाय, जय श्रीराम. या.